कुंडलविटा रोडवर अपघातात एक जण जागीच ठार. कुंडलविटा रस्त्यावर आज झालेल्या अपघातात आनंदराव बबन पवार, राहणार बलवडी, तालुका खानापूर, वय एक्केचाळीस यांचा मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज दुपारी आनंदराव पवार हे आपल्या सुझुकी एक्सेस मोटरसायकल क्रमांक एम एच दहा बी एच सत्तेचाळीस त्रेसष्ट हे कुंडल फाट्यावरून आपल्या गावी बलवडीकडे जात असताना रस्त्यावर पंक्चर झाल्याने रस्त्यावर असलेल्या ऊसाच्या ट्रॉलीस पवार यांची पाठीमागून जोराची धडक बसली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने व रक्तस्राव प्रचंड झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच कुंडल पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांना पवार यांना तातडीने रुग्णालयात पाठवले, मात्र त्यांचा मृत्यू झाला होता. घटनेची प्राथमिक माहिती पोलीस स्टेशनकडे असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.